जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील महिला व मुलींसाठी एक आनंदाची बातमी देणार आहोत. राज्य सरकारकडून नुकतीच एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. 28 जून 2024 रोजी राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. त्यासोबतच काही चांगल्या व नवीन योजना देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत. यापैकी एक योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेबाबतीत राज्य सरकारकडून एक GR देखील काढण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 60 वयोगटातील पात्र महिला व मुलींना सरकार दर महिन्याला 1500 रुपये देणार आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर चला आता आपण पाहूया या नवीन योजनेसाठी लाभार्थ्यांची पात्रता काय असेल. नंबर 1, लाभार्थी महिला हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर 2, राज्यातील विवाहित, विधवा, त्यासोबतच घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. नंबर 3, किमान वयाची मर्यादा ही 21 तर कमाल वयाची मर्यादा ही 60 वर्ष आहे. म्हणजेच 21 ते 60 वर्ष या वयोगटातील कोणतीही महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. नंबर 4, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आता नंबर 5, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर चला आता आपण पाहूया या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा. लाभार्थी या योजनेअंतर्गत आपली नोंदणी ऑनलाईन पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन करू शकतील. यासोबतच ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल तर त्यांच्यासाठी अर्ज करण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रात उपलब्ध असतील. त्यासोबतच अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही मोफत असेल, म्हणजेच तुम्हाला यासाठी 1 रुपयाही देण्याची गरज नाही. तर चला आता आपण पाहूया या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत. नंबर 1, यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड. नंबर 2, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. नंबर 3, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, यामध्ये वार्षिक उत्पन्न हा 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा. आता नंबर 4, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. नंबर 5, पासपोर्ट आकाराचा फोटो. नंबर 6, रेशन कार्ड. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.